सागर बेकरीचा प्रवास फिनिक्स पक्षाप्रमाणे, वीस वर्षाच्या प्रवासात कोट्यावधीची उलाढाल. अण्णा मोगलाडे व कुसुम मोगलाडे यांनी सन दोन हजार चार साली सागर बेकरीची मुहूर्तमेढ रोवून वीस वर्षात सागर बेकरीची प्रगती फिनिक्स पक्षाप्रमाणे शून्यातून विश्व निर्माण करणारी आहे. सागर बेकरीची उत्पादने सांगली, कोल्हापूरसह महाराष्ट्र, कर्नाटकच्या सीमा भागात मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याने या बेकरीची उलाढाल कोट्यावधी रुपयांची झाली आहे.
अण्णा मुगलाडे हे पूर्वी बेकरीची उत्पादने हरोली पंचक्रोशीत आठवडा बाजारामध्ये बसून विक्री करत असत. अण्णा मुगलाडे यांच्या पश्चात त्यांचा मुलगा सागर मुगलाडे यांनी या बेकरी व्यवसायाला आधुनिकतेचे स्वरूप देऊन सागर बेकरीचा पसारा वाढवला. त्यांना या व्यवसायाचे गणित समजू लागले. पूर्वी चुलीच्या भट्टीवर बेकरीची उत्पादने करत. बनपाव, बटर, बिस्किट, खारी, ब्रेड इतर बेकरी उत्पादने या ठिकाणी तयार होऊ लागली. त्यांच्या बेकरी उत्पादनाची चव स्वादिष्ट असल्यामुळे त्यांनी तयार केलेले बेकरीचे पदार्थांना बाजारपेठेत मागणी वाढली. लाकडावरच्या भट्टीवर उत्पादनाची मागणी वाढल्याने त्यांना मालाचा पुरवठा होईनासा झाला. त्यामुळे त्यांनी electric oven, mixer, spire mixer, wrapping machine अशा अनेक मशिनरी त्यांनी आपल्या बेकरी उत्पादने तयार करण्यासाठी घेतली. पूर्वी बाजारात बसून दिवसाला पाच हजार रुपयांची कमाई व्हायची. आता सागर बेकरीचा पसारा वाढला असून दिवसाला लाख रुपयाच्या आसपास बेकरीची उलाढाल आहे. सुरुवातीला या बेकरीमध्ये चार कर्मचारी व घरातील पाच जण असे मिळून बेकरीची सुरुवात केली होती. सध्या चाळीस महिला कर्मचारी व दहा पुरुष कर्मचारी बेकरीचे उत्पादने बनवत आहेत. सागर बेकरीची shoppe Haroli, Jaysingpur, Kolhapur, Sangli railway station bypass या ठिकाणी कार्यरत आहेत. सागर यांना बेकरी व्यवसायामध्ये त्यांचे भाऊ कुबेर मोगलाडे यांचेही विशेष सहकार्य मिळत आहे. बेकरी व्यवसायाबरोबरच त्यांनी गावातील सर्व सामाजिक कार्याला त्यांनी हातभार लावत असतात. येथील विठ्ठल मंदिर व लक्ष्मी मंदिर प्रतिष्ठापना करण्यात त्यांचा मोलाचा सहभाग आहे. गावातील उरूस यात्रा यांच्या पुढाकारानेच भरवली जातात. पंढरपूरच्या कार्तिकी वारीसाठी त्यांची मदत असते. गणेशोत्सव काळात मंडळांना सामाजिक कार्यासाठीही त्यांची मदत असते. एकंदरीत आठवडा बाजारात बसून विक्री करणाऱ्या मोगलांडे कुटुंबियांनी वीस वर्षामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. सागर बेकरीचे उत्पादने सांगली, कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र, कर्नाटकात प्रसिद्ध आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.